नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली असून प्रचारासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. उमेदवारांचा प्रचार आता अधिक रंगत होत असून आज प्रभाग क्रमांक 16 या भागात भाजपच्या उमेदवारांचा प्रचार सुरू असताना या ठिकाणी भाजपाकडून मतदारांना धमकवले जात असल्याचा आरोप तृतीयपंथी बांधवांनी केला आहे. प्रभाग क्रमांक 16 मधून तृतीयपंथी पार्वती जोगी या निवडणूक लढवित आहेत. यावेळी तृतीयपंथी बांधव भाजपच्या उमेदवारांमध्ये झालेल्या वादानंतर उमेदवारांनी या ठिकाणाहून काढता पाय घेतला. भाजपच्या उमेदवारांना मतदान करू नका असे आवाहन माजी नगरसेवक असलेले महेश मिस्त्री यांनी यावेळी या परिसरातील नागरिकांना केले. विशेष म्हणजे महेश मिस्त्री यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून गेल्या काही दिवसांपूर्वी भाजपात प्रवेश केला होता. मात्र त्यांना उमेदवारी न मिळाल्याने ते प्रचंड संतप्त झाल्याचे यावेळी पाहायला मिळाले.
अंडे पिल्ले हिंदूंच्याच घरामध्ये घुसून हिंदूंना मारता. आता विधानसभेच्या निवडणुकीत आता एक वर्ष सुद्धा झालेलं नाहीये, तेव्हा सांगितलं होतं की फारुख परत जर निवडून आला तर हिंदू खतरे में. मी धुळे शहरातल्या नागरिकांना जाहीर आवाहन करतो की फारुख शाने जर एखाद्या हिंदूंच्या घरामध्ये घुसून जर कोणाला मारठोक केली असेल, आजीवन मी धुळे शहर सोडून चालला जाईल. फक्त मुसलमानांचा भाव दाखवून हिंदूंना गुमराह केलं. अरे तो फारुख छाती ठोकपणे मी सांगतो, चांगला मनुष्य होता, जातीने मुसलमान होता, पण खानदानी होता. एकही हिंदूंच्या घरामध्ये घुसून हिंदू बांधवांना किंवा माता बहिणींना कोणाच्या अंगावर यांनी हात टाकला नाही. आणि हेच फारुखच्या नावावर, अरे हे फारुखचे अंडे पिल्ले, हे आपले शाहरुख, अरे हेच हिंदूंच्या घरामध्ये घुसून मारठोक करून राहिले आणि लोकांच्या माघाऱ्या घेऊन राहिले. धुळेकर जनतेनो, ज्यांना जन्माला घातलेलं आहे त्यांचं भविष्य बघा आणि होणाऱ्या 15 जानेवारीच्या मतदानाच्या दिवशी एकही मत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना देऊ नका. धुळेकर जनतेनो, डोळे उघडे ठेवून आणि विवेक बुद्धी जागृत ठेवून आपल्याला मतदान करायचंय. आणि या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, जसं भगवाधारी उत्तर प्रदेशमध्ये योगी आहे, तसा महामंडलेश्वर प्रभाग क्रमांक 16 मध्ये योगी आहे.
बीजेपीच्या लोकांनी हा प्रकार केला.
व्हिडिओ बनवा रे.
पैसे वाटपाचं काम चालू आहे
सगळी अशी बरं आता पकडलं पाहिजे.
जिल्हा अध्यक्ष सुद्धा इथं आले, बीजेपीचे सगळे कार्यकर्ते आले इथं,
का बं? काय कारण? काय कारण यायचं? बीजेपी
सगळे 16 नंबर मधले सगळे उमेदवार आले इथं बीजेपीचे.
का बं? कशाबद्दल?
कशाबद्दल
हा?
हा?
ए, गुंडागर्दी चालणार नाही. हा, तुमची हुकुमशाही गुंडागर्दी तुमची वाली.
तुमची हुकुमशाही, तुमची दडपशाही,
हा, दडपशाही इथं मतदार राजाला का
तुमची हुकुमशाही चालणार नाही.
अजिबात बोलायचं नाही.
यांच्या दडपशाहीला विरोध झाला पाहिजे.
हा, सगळे भाजपचे उमेदवार आलेले 16 नंबरचे.
सगळे बीजेपीचे उमेदवार आले तर 16 नंबरचे कोरोनामध्ये भ्रष्टाचार चाललाय.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.